मी जरा जास्त वेळ घेत नाही, दोन मिनिटं फक्त कंटिन्यू करतो. मी ज्यावेळी कार्यक्रमासंदर्भात आपल्या सरांजवळ बोलवतो त्यावेळी सरांनी म्हटलं की मी ज्यावेळी या शाळेमध्ये पहिल्यांदा आलो त्यावेळी खूप जबाबदारी माझ्या माझ्यावरती होती, पण या पालकांनी मला एवढं समजून घेतलं की मला कोणत्याही गोष्टीची कमतरता वाटली नाही. त्यामुळे खरंच या पवार सरांचं आपल्या शाळेसाठी असलेलं योगदान हे खूप अमूल्य असं आहे. त्यामुळे मी पवार सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दोन शब्द बोलावे, आपले मनोगत व्यक्त करावे.
हॅलो, धन्यवाद सागरजी घाणेकर साहेब प्रतिष्ठान सेक्रेटरी. खरं तर त्यांचं ते भाषणच असं होतं की आपल्यातलंच एक तरुण मुलगा एवढा तडफदार भाषण करतोय आणि छान केलं. म्हणजे खरं त्यांचं कर्तृत्व पण आहे, कारण ते एका साप्ताहिकाचे संपादक आहे. त्यांचं वाचन, विचार तसे प्रगल्भ आहेत, छान विवेचन त्यांनी केलेलं आहे. आणि मला जो या कार्यक्रमात साहेब प्रतिष्ठान आणि माझ्या माणसांकडून, या वाडीतील माणसांकडून जो सत्कार झाला, खरंच मी आपला सर्वांचा खूप खूप ऋणी आहे. तुम्ही मला हा सन्मान दिला आणि आपल्या माणसांकडून होणारा सन्मान हा खरंच विशेष असतो. तर या साहेब प्रतिष्ठान आणि आपले सर्व ग्रामस्थ पालक यांचं मी खूप खूप अभिनंदन आणि ऋणी आहे. तर खरं तर आता ही तरुण पिढी, आता मी माझ्या मुलांना बऱ्याच वेळा असं सांगत असतो, तुम्हाला दुसरं कुणाचं उदाहरण द्यायचं गरज नाही. या वाड्यामध्ये असे काही मुलं आहेत, त्यांचं कर्तृत्व आणि ते पुढे चाललेले आहेत आणि अतिशय नम्र आहेत. मी काही नावं इथं घेऊ इच्छितो. आपले सागरजी सागरजी घाणेकर हे आहेतच, पण याबरोबरच काही नम्र मुलं जे या कार्यक्रमाला आवर्जून असतात आणि येतात आणि कधी आले गावाला तर शाळेत भेट देतातच. खरं तर माझे पाच वर्ष होत आलेत आहे होत आले आहेत. माझे विद्यार्थी अजून आठवी नववी इथपर्यंतच आहेत, पण मला ओळखतात ते ग्रॅज्युएशन झालेल्या मुली मुलं सर्व ओळखतात. का तर ती मुलं आवर्जून शाळेत येतात, विशेष काळजी घेतात. हे ही एक वेगळी गोष्ट या गावात आणि या शाळेत. खूप खूप प्रेमळ अशी मुलं आणि माणसं खूप माया लावतात. यामध्ये मी नावं घेण्यासारखं सारख्या मुलांना मी यांची उदाहरणं देतो. आपले हुमराणेवाडी प्रमोद एक अतिशय नम्र पोरगा प्रमोद आहे, अविनाश आहे, या मुली आहेत अक्षता, निकिता, संकिता सगळ्या, परत प्राची आहे. या सर्व मुली, कोणीचं नाव राहिलं तर लगेच हे होऊ नका.
तर या मुली आणि ही मुलं सारखी येतातच. आपल्या वीरवाडीतला प्रदीप ज्यांनी मला वाचवलंय खरं तर, म्हणजे मी जबरदस्त त्या शॉकमध्ये होतो. दोन साप माझ्या डोक्यावर बसले होते आणि प्रदीपने मला सर बाजूला व्हा असं म्हणलं आणि ते दोन एवढ्या अंतरावर होते या इथेच आपल्या घंट्याच्या इथे. तेव्हापासून त्या त्याची आणि माझी ओळख म्हणजे तो मनातच राहिला माझ्या प्रदीप की आणि त्याला मारले त्या दोन सापांना, तर सहा सात फूट जरा तुम्ही पण होतात आणि ते विषारीच होते बहुत. आणि मग कळलं की इकडे काम करणं बी इतकं सोपं नाही. तर बऱ्याच वेळा सापाचे इकडे तर जातात, आता तुम्हाला माहिती आहे इकडे भरपूर साप आहेत, विषारी साप आहेत. तर हा प्रदीप अतिशय गुण गुणवान, कला नाट्यामध्ये पारंगत, बरेच मुलं आहेत त्यांची नावं आता मी घेऊ शकत नाही किंवा घेतली तर कुणाचं राहून जाईल, पण समोर आहे त्यांचं नाव मी घेतोय. हा, तर अशी ही मुलं आणि यांचं कर्तृत्व खूप आहे. आणि या मुलांनी जे लहान आहेत त्यांनी त्यांच्याकडून हे शिकवण, हे शिक्षण घ्यावं की आपण पुढं आदर्श निर्माण केलेला आहे या मुलांनी आणि तो त्यांनी घेणं भाग आहे. आता खरं बोलायचं म्हटलं तर मला खूप बोलता येईल, कारण पाच वर्षात खूप ऋणानुबंध या गावाशी, या माणसाशी माझं जोडलं गेलेलं आहे. आणि अक्षरशः म्हणजे काय सांगावं हे मला वेगळं समजतच नाही, मी इथलाच यांच्यातलाच एक आहे असं ते मला समजतात, वेळोवेळी मदत करतात. एक हाक दिली तर शंभर माणसं धावून येतील अशी ही वाडी, असे हे गाव आहे. आणि कोणताही कार्यक्रम जो केंद्रात आपल्या शाळेकडे आलाय तो एवढा उत्तमरित्या या आपल्या माणसांनी निभावलेला आहे. तर खरंच आता वेळ भरपूर झालेला आहे, कार्यक्रम आपला दुसरा आहे, तर मी आवर्तच घेतो. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की मी आतापर्यंत मुंबईकरांपर्यंत कधी गेलो नव्हतो, पण आता आपल्या शाळेत दुरुस्तीचं काम खूप आवश्यक होतं म्हणून मी एक फक्त मेसेज टाकला ग्रुपला, ते बी आपल्या माझे शिक्षक राठोड सर यांनी जो ग्रुप केला होता आपले विद्या मंदिर, त्याच्यावर मेसेज टाकला आणि एका महिन्याच्या आत एक लाखाच्या वर गेलेला आहे हा निधी. पंधरा हजार अजून दादा यायचे आहे की नाही, म्हणजे कॅश. आणि तुम्हाला सांगतो नावं घ्यायची म्हटलं तर कमी पडतील. आपले अध्यक्षाचे, आपले कार्यक्रमाचे अध्यक्ष गोविंददादा डिंगणकर यांनी पूर्ण आर्टिस्ट खर्च उचललेला आहे. आपले आमचे मित्र आंबणवाडीचे रोहित पाटोळे सर यांना माहित आहे आर्टिस्टचा खर्च काय येतो सर, बरोबर ना? एका वर्गखोलीसाठी एकोणीस हजार घेतलेत. <laughs> तर आपले दादा म्हणजे अशी माणसं आहेत हे की मान सन्मान द्या अगर नका देऊ, त्यांना त्याचं काय पडलेलं नाही. त्यांना आपली शाळा म्हणजे माणुसकी, जबरदस्त माणुसकी, आपली शाळा निस्वार्थपणे वाहून घेणारी माणसं आहेत. सगळ्यांची नावं घेता येईल, प्रकाश डिंगणकर आहेत, रामजी डिंगणकर आहेत, बऱ्याच जणांचं तरुण युवा वर्ग, साहेब प्रतिष्ठान, सगळ्यांचं यामध्ये एका महिन्याच्या आत या माणसाने मला एवढा खास प्रतिसाद दिलाय. आणि जवळजवळ तसं बघायला गेलं तर हा सगळा श्रमदान आणि सगळं बाकीचा खर्च बघितला तर दोन अडीच लाखाच्या वर आपलं काम चाललेलं आहे. त्यात आपण चांगलं काम करतोय म्हणून मतदान केंद्र दुरुस्ती म्हणून आपल्याला एक लाख भेटलेला आहे आणि आंबेकर दादा आपलं काम करत आहेत. म्हणजे एकंदरीत आपण जर चांगलं काम करायला गेलो तर आपल्याला चांगली माणसं भेटतात आणि चांगलंच होतं. अं, मी इथं थांबतो कारण वेळ ती नाही. तर अं, यापुढे सर्वांचं या सत्काराबद्दल खरंच आभार माझं अं, केल्याबद्दल ते, अं, ऋणी आहे मी सर्वांचा. यानंतर आपले प्रमुख पाहुणे अं, आंबेकर साहेब यांनी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.